महाराष्ट्र शासनाच्या प्रशासनाचा नियोजन शून्य कारभार जाहीर निषेध. सव्वीस जानेवारी एवढ्या मोठ्या प्रथा प्रजासत्ताक दिनी बुलढाणा जिल्ह्याला झेंडावंदन करण्याकरिता महाराष्ट्र राज्याचा प्रतिनिधी कोणीही मंत्री आले नाही. हा अधिकार पालकमंत्र्याचा असतो. आम्ही टी व्हीमध्ये पालकमंत्र्याचं ऐकलं की ते आजारी असल्यामुळे आले नाही. केंद्राचे मंत्री प्रतापराव जाधव यांनी यांचं बयान दिलं, मी जिल्ह्यात होतो परंतु मला कलेक्टरनं सांगितलंच नाही. जिल्हाधिकारी यांनी हा झेंडावंदन केलं. जिल्हाधिकाऱ्यांना झेंडावंदनाची हौस होती, जाणून बुजून केलं का नाईलाजानं केलं? पालकमंत्री येत नाही हे जिल्हाधिकाऱ्यांना केव्हा समजलं? आणि पालकमंत्री येत नाही तर यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना का नाही सांगितलं की आपल्या हस्ते झेंडावंदन आहे? हा जो नियोजन शून्य ढसाळ भाग आहे याची चौकशी करावी आणि या नियोजन शून्य कारभाराच्या करिता महाराष्ट्र शासनाचे जे प्रधान सचिव आहे यांना निलंबित करण्यात यावे. आज हा झेंडावंदनाचा कार्यक्रम नाही, हा बुलढाणा जिल्ह्याच्या अपमानाचा कार्यक्रम आहे. प्रजासत्ताक दिना एवढा दिन कोणताच नाही आहे आणि या दिवशी जिल्हाधिकारी आणि प्रशासन हे झोपलेलं आहे, तर यामध्ये प्रधान सचिव यांना निलंबित करावं किंवा त्यांनी जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यावर कारवाई करावी अशी माझी तीव्र मागणी आहे. आठ दिवसात जर कारवाई झाली नाही आम्ही पुढे आंदोलनात्मक दिशा घेऊ असे आवाहन करतो.